मित्रांनो, मस्त असा कवठेमहांकाळ तुम्हाला माझा कवठेमहांकाळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान आणि सुंदर होतो. हे मेघराजाचं मंदिर आहे. छान आणि सुंदर असा निवांत येऊन बसण्याचा पॉइंट आहे आणि इथून सर्व कवठेमहांकाळचं दर्शन होतंय माझ्या तालुक्याचं. सुंदर असे छान छपरी केलेले आहे मित्रांनो आणि सुंदर व्ह्यू तुम्हाला दाखवलोय. जरी आम्ही साप असलो तर असे गार इथं बसायला कट्टा आहे आणि सुंदर असा हा पॉइंट आहे. मेघराजाची टेकडी म्हणून हा जत रस्ता आहे आणि पूर्ण माझं कवठेमहांकाळ सिटी इथून दिसते. आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा, सापांची सेवा करत मला योगायोगानं साप पकडला मोठावळ्याच्या पोल्ट्री फार्ममध्ये आणि तुम्हाला मी मेघराजाची टेकडी दाखवलेली आहे. आणि खरंच निवांत बसण्याचा पॉइंट आहे आणि माणसाचा आळस जाईल या टेकडीवर अशी ही टेकडी आहे. याच्याजवळच साप पकडलेला आहे आणि तो व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाई कशी वाहनं न्यायची आणि रोड बरोबर केलेला आहे कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये. हे मेघराजाची टेकडी आहे. टेकडीच्या खाल्ल्यापासून या पोल्ट्रीमध्ये मी साप पकडून आलो आहे मित्रांनो. आणि जाताना मी एकटा असल्यामुळं व्हिडिओ नाही केला, पण हा कवठेमहांकाळचा परिसर आहे मेघराजाच्या टेकडीपासला. आणि हा डांब बघा, डांबरीवर एकदम मध्येच आहे. कसं जायचं, मोठी चारचाकी वाहनं येऊन येऊन केलंय का काय हे मला पण कळना. तुम्ही मला सांगा हे असं का केलं आहे? पोल्ट्री फार्ममध्ये साप आलेला आहे मित्रांनो आणि आंबे दाखवले, किती भयानक आंबे लागले, कसलं झाड बघा हे. पोल्ट्री फार्ममध्ये साप आलेला आहे. कॉल आलेला होता आपल्याला की भाऊ साप आला आहे. आणि या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये पोल्ट्री असो किंवा कोणतंही कोणीही असो, साप आले तर फोन केले जातात. कोणी सापाला माझ्या तालुक्यामध्ये मारत नाही. वन्यजीवचं रक्षण करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि हे माझा तालुका ते चोखप्रमाणे करतो मित्रांनो.
पक्षी नाहीत का याच्यात? मग मोकळच दिसालय भैया. असं आहे काय? कशात गेलं या?
उशिरा बोलतोय मला.
काय आहे, धामण आहे का नाग आहे?
म्हणजे मी म्हणतो तर धान्य.
काय आहे भैया, धामण वाटतंय?
चॉकलेट.
चॉकलेटी नाग पण असू शकतोय. चॉकलेटी. 4 वर्ष झाली असतील मला येऊन. आपण वरल्या बाजूला पोल्ट्रीचा साप पकडला आता.
ते झालं काय टेन्शन नव्हती. तिथं टेन्शन जायचं.
राहू दे, राहू दे, राहून दे, हलका आहे.
हम्म? हलका हलका वजन आहे.
काढू ना सगळं खाली.
काढा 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 काढा. पण तिकडे जाताय भाऊ बरं टेन्शन बरोबर.
माझ्या फॉलोअर म्हणणार युजूभाऊच्या तेवढी शक्ती आल्या ते भरलेली पोते टाकायला, पण नाही मित्रांनो, ते हलके आहेत. पोती वाढतंय हो एकदम. बघितल्यावर किती असं म्हणजे एवढी जाड पोती सहज उचलणं म्हणजे सोपं नाही.
तिथंच बघितलं ना.
एका एका हातानं सहज पोती उचलते.
हुशार आहे
सगळंच पाडायला लागतंय भैया.
पाडा पाडा.
हा,
पाडा पाडा.
तुम्हाला लावायला लागणार.
लावायचं.
कॅमेरामॅन जरा इकडे.
आहे का?
आणि ह्या भैयाचं खरा आहे अंदाज, तुमचा अंदाज सही झाला. धामणच साप आहे. अशा ठिकाणी येऊन साप बसतोय. धामण साप आहे.
बिडकुल फार बसला असणार आहे 100.
आणि शक्यतो एक ध्यानात ठेवायचं, आपण ही जी जाळी मारली आहे सगळी, अशात सुद्धा साप येते. या जाळीतून साप बाहेर येतोय, नाग असो किंवा कोणताही पक्षी असो येतोय.
बारीक होतोय, बारीक.
आणि जिथं तुम्ही खाद्याची पोती ठेवलाय तिथं ज्यादा प्रमाणात घुशी आणि उंदरं त्यांना होल करतात. तरी हे शेड चांगलं आहे. जी जुनी शेड आहेत ना, अजिबात त्यात साप मिळत नाही. ह्या शेडमधनं बाहेर निघतं या म्हणजे होल, आणि सापडत नाहीत पोल्ट्री. हे छान आहे पोल्ट्री फार्म.
नाही, बरोबर आहे.
आणि एकदम मोठा असा बिग साईजचा साप आहे, त्यामुळे तुम्हाला भीती वाटलेली आहे. कळलं?
बाहेर चालले ना तिकडे.
नाही, तिकडे नाही जाणार. तो आला कुठून हेच माहित नाही. सप्प दिवशी चपकारात येते.
काठी झाली की त्याला इकडे मारते ना ती.
नाही, तुमचा एक गैरसमज आहे भैया
मला वाटतं की आधी.
पलीकडे. आणि मित्रांनो, पोल्ट्री फार्ममध्ये खास बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी एकदम मोठा असा रॅट स्नेक जो धामण नावाने ओळखला जातो आणि खऱ्या अर्थाने हा शेतकऱ्याचा मित्र आहे. असे साप जरी तुमच्या घरासमोर असतील या मापाचे तर नक्की मित्रांनो की उंदरं खाऊन शेतकऱ्यालाच मदत होईल. आज पोल्ट्री फार्म सारखे काय काय पोल्ट्री फार्म घुशीने असे उकरून टाकलेले आहेत जे जुन्या काळातले आहेत आणि आता फरशी घातलेले आहे यांनी. पहिला कोबा करत होते पोल्ट्रीवाले आणि कोबा केला की त्याच्या खाली ज्या घुशी आणि उंदरं आहेत त्यांचं थैमाट चालू होतं, त्यांचा नायनाट करणार हे मशीन आहे. पोल्ट्रीवाल्यांना तर हे सोनं आहे अस्सल. हा साप ज्यावेळी पोल्ट्रीच्या साईडला असेल त्यावेळी पहिली मुळात की विषारी साप तिथे येणार नाहीत पक्षी खायला. पण पोल्ट्रीवाल्यांचा एक अंदाज आहे की मी पाहिलं 4-4 5-5 पक्षी हे खातात. ज्यावेळी लहान पक्षी असतात त्यावेळी पोल्ट्रीवाल्यांनी सिक्युरिटी घेण्याची गरज आहे की लहान जाळी वापरून त्यांना बंदिस्त करणं, बरोबर ना भैया?
बरोबर. 100%.
आणि हा धामण साप जरी यांच्या जवळ राहिला तर तुमचे उंदरं एक पोल्ट्रीच्या कडेला उकीर निघणार नाही. हा तुमचा रक्षक आहे भैया, तुमच्या लक्षात आलं? हा एवढा जाडजूड साप बघितल्यावर तुम्हाला पण भीती वाटली. हा साप जरी तुम्ही पकडला तरी तुम्हाला तो चावणार नाही. फक्त मी अनुभवी सर्पमित्र असल्यामुळं कसा पकडायचा, विषारी कोणते एवढे साप ओळखत असल्यामुळं मी धाडस करतोय, तुम्ही मला बोलवलं बरोबर. अन्यथा या सापापासून तुम्हाला काहीही धोका नाही. हा साप जरी तुम्ही इथंच ठेवला तर तुमच्यात विषारी कोणताही साप अजिबात येणार नाही, माझी पूर्ण खात्री आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी ठेवतो, भ्या वाटत असेल ह्याला बघून तर नको. एक कोंबडी आहे ना तुमच्या पोल्ट्री फार्म मधली, बरोबर आहे ना?
होय.
तसा एक जीवच आहे हा. काही तुम्हाला धोका करणार नाही. तुम्ही येऊन धरून बघा भैया, काही
हो. हा,
बघ याला काही नेऊ ना, घेऊन जा, त्याला पिशवी द्या, थैली द्या, तिथली झाड
नाही, घेऊन जाऊ. पोत दे. पोतं देते का?
तिथली थैली द्या. आण भैया इकडे धरी घाल याच्यात, तोंड उघड घे. आणि मित्रांनो, हा जो धामण साप आहे हा उंदीर आणि बेडूक खाण्यासाठी आलेला होता आणि याला सुरक्षित आल्यामुळे पकडलेला आहे. अरे येडायस का?
नाही.
आम्ही सहज धरतोय ना भैया, तुझ्या काळजाचा ठोका असंच असतंय.
तो तुम्हाला स्वतः.
तू कोंबडी धरतोयस ना असंच आहे, फक्त तुला गैरसमज आहे, भीती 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 तुमची भ्रामक भीती.
हा, विजय.
आपल्याला भाकरी करायला लावतो चुली पुढे एक होईल चपाती नाही हा मग तसा अनुभव. आणि नाव काय भैया पोल्ट्री मालकाचं?
ओंकार कोटावळे.
ओंकार कोटावळे म्हणून आहे. त्यांचं शतश अभिनंदन. कवठेमहाकाळचे आहेत. कोणीही पोल्ट्रीवाले कोणत्याही सापाला वन्यजीवाला हात लावत नाही. जवळच्या सर्प मित्राला बोलून साप वाचवतात. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे राहून दे बांधायला, राहून दे, मी देशी पद्धतीने हाणतोय का. साप वाचवा, निसर्ग वाचवा. कोण आलाय?